Namskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रक्षाबंधन स्पेशल थाळी. कमीत कमी वेळेत एका तासात पूर्ण होईल, नवशिकेसुद्धा सहज घाई गोंधळ न करता बनवतील. टेस्टी अशी पनीरची भाजी, शेवयांची खीर आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या. जवळपास 2 ते 3 तास या पुऱ्या तशाच टम्म फुगलेल्या राहतील. साधाच पुलाव पण खायला एवढा टेस्टी. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण तांदूळ भिजवायला ठेवूयात पुलावसाठीचा. तर इथे मी एक 4 ते 5 लोकांसाठी स्वयंपाक करते. तर एक 300 ग्रॅम एवढा तांदूळ घेतला आहे बासमती राईस. तांदूळ थोडासा जुना पाहून घ्यायचा, याचा भात मस्त मोकमोकळा असा होतो. तर तांदूळ निवडून धुवून घेतले 2 पाण्याने, हलक्या हाताने धुवायचा, जास्त चोळायचा नाही. आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून तांदूळ भिजवायला ठेवला. आता इथे आपण खिरीसाठीचे दूध एका टोपात काढून घेतले. सर्वात आधी गोडाचा पदार्थ बनवून घेऊयात. तर अर्धा लिटर दूध आहे. तर दूध मी गॅसवर गरम करायला ठेवलं, तोपर्यंत इथे शेवया अशा ह्या मोडून घेते. तर एका पाकिटातला मी फक्त असा पाव भाग घेतला आहे. अर्धा लिटर दुधासाठी चुरून ह्या अर्धी ते पाऊण वाटी एवढे शेवया होतील. तर हे पहा, मोडून ह्या एक अर्धी ते पाऊण वाटी एवढ्या अशा ह्या शेवया होतील. तर अर्धा ते पाऊण एक इंचात अशा ह्या शेवया मी सुरीनेच कट करून घेतल्या किंवा हातानेही मोडून घेऊ शकता. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात 1 चमचा एवढे साजूक तूप घेतले आणि या तुपातच आता या मोडलेल्या शेवया घालूयात. तर दुसऱ्या बर्नरवर मी दूधसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. दुधालाही उकळी येते, मध्ये मध्ये चमचाने अशी ढवळून घेतली, साय मोडून घेते आणि मंद आचेवर आपण तुपात शेवया भाजून घेऊयात. तर जास्त लाल करायच्या नाही आहे, अगदी तूप वितळेपर्यंत थोड्याशा अशा सर्व बाजूने शेवया आपण तुपात भाजून घेतल्या. आता काढून घेऊयात. तर हे पहा, भाजल्या गेल्या म्हणजे थोडंसं प्रमाण कमी होऊन जातं, तेव्हाच आपल्याला समजतं की शेवयांचा सुगंधही यायला लागतो. काढून घेतल्या. त्याच कढाईमध्ये अजून थोडंसं साजूक तूप घातलं आणि यात काही ड्रायफ्रूट घालूयात. तर काजू, बदाम, पिस्ते, थोडीशी चारोळी अशी तुपात मी भाजून घेते. ड्रायफ्रूटचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार अजून थोडंसं कमी अधिक करू शकता. तर इकडे दुसऱ्या बर्नरवर दूधही आपलं उकळत होतं. तर एक 5 ते 10 मिनटं दूध उकळेपर्यंत मी इथे शेवया भाजून घेतल्या, ड्रायफ्रूट असे ते तुपात तळून घेतले, काही भाज्याही निवडून घेतल्या. तर आता दूध मस्त असं उकळलं होतं, थोडीशी मध्ये मध्ये साय आली की ती मी मोडूनही घेत होती. शेवया घातल्यावर आता जरी हे थोडंसं पातळसर दिसत असेल, पण जसजशा शेवया शिजत येतील तसतसं हे घट्टसर होईल. तर हे एक 5 मिनटं मंद आचेवर ठेवलं होतं. शेवया आपल्या मस्त दुधात शिजल्यात, एकजीव झाल्या, थोडंसं घट्टसर झालं. आता यात घालूया साखर. तर एवढ्या खिरीसाठी मी एक पाववाटी एवढी साखर घातली. थोडंसं गोड हवं असेल तर अजून एखाद चमचा साखर वाढवू शकता किंवा कमीही करू शकता. तर मस्त असं साखर घातल्यावर एकदा मिक्स करून घेतलं. गॅस मी मंदच आचेवर ठेवला आहे आणि यात घालूया आता एक अर्धा ते पाव चमचा एवढी वेलची पूड किंवा कुटलेली वेलची. त्यानंतर घालूया तुपात भाजून घेतलेले ड्रायफ्रूट. तर हे पहा, मस्त अशी खीर आपली आत्ताच तयार झाली आहे आणि यात घालूया आता ड्रायफ्रूट. मंद आचेवरच मी गॅस ठेवला आणि मंद आचेवरच दुधामध्ये शेवयासुद्धा शिजवून घेतल्या. कुठेही गॅस मोठ्या आचेवर केला नाही आणि मस्त अशी खीर मिक्स करू. गॅस आता बंद केला आणि तयार आहे आपला गोडाचा पदार्थ. सुरुवातीला असा गोडाचा पदार्थ बनवून ठेवायचा, नवशिक्यांसाठी सांगते. त्यानंतर इथे मी दूध उकळत होतं तेव्हाच अशा भाज्याही निवडून घेतल्या होत्या. सर्व भाज्या ज्या चिरायच्या भाज्या होत्या त्या चिरून घेतल्या आणि फ्लावरचे असे तुरे तुरेच तोडून घेतले. काही खडे मसाले घेतले तिथे 3 ते 4 लवंग, 2 तमालपत्र, 4 ते 5 काळी मिरी, 1 ते 1.5 इंच दालचिनीचा तुकडा आणि एक हिरवी वेलची. हवा तर तुम्ही इथे एखाद चक्री फूल आणि एक मसाला वेलची घेऊ शकता. तर गॅसवर आता कढाई ठेवून घेतलं. आता इथे आपल्याला पुलाव बनवायचा, त्यासाठी कढाई ठेवली, त्यात 1 चमचा एवढे साजूक तूप घातले. 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घातल्यावर यात खडे मसाले घालूयात. तर मस्त असं जिरेही तळतळायला लागलं, खड्या मसाल्याचा सुगंध यायला लागला की तेव्हा यात घालायची एक हिरवी मिरची अशी तुकड्यांमध्ये करून घेतलेली आणि थोडंसं मस्त मंद आचेवर हे परतवून घेऊयात. खूप छान असा सुगंध यायला लागला की त्यानंतर आता यात घालूयात भाज्या. तुम्ही यात काजूही घालू शकता किंवा थोडेसे किशमिशही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. सोबतच आता सर्व भाज्या धुवून पाणी निथळून भाज्या घातल्या आणि भाज्यांपुरतंच इथे मीठ घातलं. तर एक अर्धा ते 1 मिनटं ह्या भाज्या मस्त अशा या तुपात परतवून घेऊयात. जास्त शिजवायच्या नाही, अगदी मिठात आणि तुपात थोडंसं असं परतवून घेतल्या. आता यात काही सेकंदांसाठी किंवा एखाद मिनटासाठी झाकण ठेवूयात, म्हणजे भाजी देठात थोडीशी मऊ होईल. जास्त करून फ्लावर आणि मटार. तर मस्त असं या भाज्या एखाद मिनटासाठी वाफ देऊन घेतल्या तर आतपर्यंत या भाज्या मस्त वाफेत अशा क्रंची झाल्या आहेत. जास्त नाही शिजवल्या तर थोड्याशा क्रंची अशाच ठेवायच्या. आणि तेव्हा घालूया यात पाणी निथळून घेतलेले तांदूळ. मध्यम ते मंद आचेवर तांदूळ मस्त भाज्यांसोबत मिक्स करायचा. चांगला 1 ते 2 मिनटं मस्त असा या तुपात भाज्यांसोबत परतवून घ्यायचा आणि चांगला मिक्स झाला की यात गरम पाणी घालूयात. तर इथे मी 2 वाटी तांदूळ एक 20 ते 25 मिनटं पाण्यात भिजू दिला होता. 2 वाटीसाठी इथे आपण 3.5 वाटी गरम पाणी घालणार आहोत. 4 वाटी पाणी घालू शकता, पण इथे हे पाणी जास्तच खळखळ असं उकळलं होतं आणि तांदूळही 20 ते 25 मिनटं भिजला होता, म्हणून मी 3.5 वाटी एवढं पाणी घातलं. परफेक्ट असं प्रमाण आहे. जर 4 वाटी घातलं तर मग फारच लगदा असा होतो.
भात जरी सुटसुटीत होतो पण भाताचा खूपच लगदा होतो, म्हणून मी इथे 3.5 वाटी एवढं पाणी घातलं. तांदूळ जर तुमचा कमी वेळ भिजला असेल तर तुम्ही 4 वाटी पाणी घालू शकता. दुप्पट पाणी घालायचं तांदूळाच्या, 2 वाटी तांदूळासाठी 4 वाटी पाणी, तर बरोबर असं प्रमाण होतं. पण जास्तच जर वेळ तांदूळ भिजला तर 3.5 ते 3 वाटी एवढं पाणी घालायचं. कुकरला लावत असाल तर 3 वाटी 3.5 वाटी एवढं पाणी घालू शकता. तर इथे हा थोडासा पिवळा रंग दिसतोय तो तमालपत्रामुळे, म्हणून यात थोडासा लिंबाचा रस घालूयात, म्हणजे तो थोडासा पिवळा रंगही कमी होईल आणि अगदी पांढरा शुभ्र असा हा भात होईल, पुलाव होईल. तर हे पहा तुम्ही पाहू शकता थोडासा पिवळा रंग कमी झाला खड्या मसाल्यांचा आणि तमालपत्राचा, मस्त असा पांढरा शुभ्र पुलाव होतो. एकदा मिक्स करून घेतला, एक अर्धा चमचा एवढा लिंबाचा रस घातला, चवीनुसार मीठ घालून कळकळ उकळी आल्यावर मंद आच केली आणि मंद आचेवर पुलाव शिजू देऊयात. पुलाव शिजतोय तोपर्यंत इथे आपण कणिक भिजवून घेऊया. तर 2 ते 2.5 वाटी एवढं गव्हाची कणिक घेतली, यात 2 चमचा एवढा रवा, 1 चमचा बेसन पीठ आणि अर्धा चमचा एवढी साखर घालूयात. त्याचबरोबर घालूयात चवीनुसार मीठ. त्यानंतर आता मिक्स करून घेऊयात. तर अशी पुरी बनवली तर एक 2 ते 3 तास टम्मच फुगलेली राहते. डिटेल व्हिडिओसुद्धा मी अपलोड केला आहे 1 वर्षाआधी, तुम्ही बघू शकता. आता नवीन व्हिडिओ हवा असेल तर कमेंटद्वारे पुरीसाठी नक्की सांगा. 2 ते 3 तास या पुऱ्या अशाच टम्म फुगलेल्या असतात. तर हे पहा, तर इथे मी पोहे खाण्याची 2 ते 3 चमचा एवढं तेल गरम करून घेतलं आणि कडकडीत तेलाचं मोहन यात घालून मिक्स करून घेतलं. तर आता थोडं थोडं पाणी करून मस्त अशी कणिक भिजवून घेऊयात. तर जास्त पातळही कणिक करायची नाही, चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्टसर ठेवायची. तर हे पहा, या पद्धतीने कणिक भिजवून घेतली. कणिक मुरते तोपर्यंत आपण इथे पुलाव पाहूयात. तर पुलाव तुम्ही पाहू शकता मस्त असा शिजलाय, अगदी सुटसुटीत असा तयार झाला आहे. हे पहा, कुठेही लगदा दिसत नाही, परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण होतं. त्यानंतर आता ज्या कढईत मी शेवया भाजून घेतल्या होत्या त्याच कढईमध्ये अजून थोडंसं तेल घातलं, 1 ते 1.5 चमचा एवढे तेल घातले आणि तेल गरम झाल्यानंतर यात आपण पनीरच्या भाजीसाठीचा मसाला तयार करूयात. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ असे चिरून घेतलेले, ते घालूयात तेलात आणि कांदा थोडासा असा गुलाबी रंगावर भाजून घेऊयात. आता कांद्याचा रंग थोडासा बदलत आला की तेव्हा यात घालूयात तुकड्यांमध्ये चिरून घेतलेली एक हिरवी मिरची, त्याचबरोबर घालूयात लहान ते मध्यम आकाराचे 3 चिरलेले टोमॅटो. तर अशा मोठ्याच फोडी करून घेतल्या मी. आणि यासोबतच घालूया एक 7 ते 8 लसण पाकळ्या, त्यासोबतच घालूया अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा, सोबतच घालूया खडे मसाले आणि अगदी अर्धा ते पाव चमचा एवढं मीठ घालूया, म्हणजे मिठाने कांदा आणि टोमॅटोही लवकर मऊ होईल. खड्या मसाल्यांमध्ये घेतले आहे एक 3 ते 4 लवंग, 4 ते 5 काळी मिरी, 1 ते अर्धा इंच छोटासा दालचिनीचा तुकडा, त्यासोबतच एक हिरवी वेलची. आणि त्यानंतर थोडंसं परतवल्यानंतर इथे 8 ते 9 काजू घालूयात आणि काजूसुद्धा मस्त असे लालसर होईपर्यंत यात चांगलं भाजून घेऊयात. तर काजूसोबत अजून टोमॅटो कांदाही मस्त शिजला आहे. त्यानंतर आता यात घालूया आपण एक चमचा एवढे लाल मिरची पावडर किंवा तुम्ही रंगासाठी इथे बेरडी मिरची किंवा काश्मीरी मिरची घालू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार आवश्यकतेनुसार लाल तिखट किंवा मिरची पावडरचं प्रमाण यात ॲड करू शकता. मी इथे एक चमचा एवढी मिरची पावडर घालून थोडंसं अर्ध्यात एक मिनटं परतवून घेतलं काही सेकंदांसाठी. त्यानंतर थोडंसं पाणी घातलं आणि पाणी घातल्यानंतर अजून काही सेकंद हे थोडंसं मऊ होईपर्यंत शिजवून घेऊयात. आता काढून घेऊयात. तर सर्व मसाला असा काढून घेतला तर खूप मस्त असा रंग आला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे थंड होऊ देऊयात आणि मिक्सरला फिरवून घेऊयात. तर वाटण आपलं तयार आहे, हे पहा. मसाला थंड होत होता तेव्हाच मी एक 200 ग्रॅम एवढं पनीरसुद्धा असं तुकड्यांमध्ये करून घेतलं होतं आणि मस्त असं मिक्सरला बारीक वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया तेल. तेलासोबतच एक बटरचा तुकडा घालूयात आणि यात घालूया आता एक पाव चमचा एवढी हळद, त्यासोबतच थोडीशी चिमूटभर एवढी मिरची पावडर, अगदी पनीर पुरताच. आणि त्यानंतर घालूया अर्धा चमचा एवढी कसुरी मेथी. आता मंद आचेवर हे थोडंसं परतवून घेतलं आणि त्यानंतर आता यात घालूया बटरचे तुकडे आणि बटरसुद्धा मस्त यात उलटपालट करून काही सेकंद किंवा अर्धा मिनटं मस्त असं परतवून घेऊयात. थोडंसं असं सोनेरी रंग येत आला, मस्त या कसुरी मेथी मिरची पावडर हळदमध्ये परतलं गेलं की तेव्हा यात घालूया आपण बारीक तयार करून घेतलेलं वाटण. आता वाटण आपण आधीही मस्त असं भाजून घेतलं होतं, म्हणून यात आता पनीरसोबतच आपण वाटण घातलं तर पनीरही मस्त यात मिक्स करूया, थोडंसं परतवून परतवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा याला रंग आला आहे, सुरेख असा याचा रंग झाला आहे पनीरचा, हे पहा. तर पनीर असं घातल्यावर अजिबात रबरासारखं होत नाही. आपण आधी तळून घेतो मग पाण्यात ठेवतो, एवढं न करण्यापेक्षा हे पटकन होतं. पनीरसोबतच वाटण घालून घेतलं थंड आणि त्यात हे पुन्हा मिक्स केलं तर अजिबात पनीर रबरासारखं होत नाही, खायला फार टेस्टी लागतं. तुम्ही कधी केलं नसेल या पद्धतीने एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. मस्त असं परतवून घेतल्यानंतर यात वाटणातलं पाणी घातलं, अजून एकदा मिसळून घेतलं आणि थोडंसं गरम पाणी घालून जेवढी ग्रेव्ही हवी होती तेवढी वाढवून घेतली. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं यात आणि एक अर्धा चमचा एवढा पनीर मसाला. आता पनीर मसाला मीठ घातल्यावर एकदा पुन्हा ढवळून घेतला आणि मध्यम ते मंद आचेवर एक खळखळ उकळी येऊ द्यायची. तेव्हा यात घालायचं किसून घेतलेलं पनीर. तर पनीरचा एक तुकडा मी काढून ठेवला होता, तर किसणीनेच असा किसून घेते पनीरचा तुकडा आणि पनीरचा किसलेला चुराही यात मिक्स करूयात. तर त्याच पनीरमधून मी एक छोटासा तुकडा पनीरचा काढून घेतला आणि किसणीने थोडासा किसून यात घातला. हवं तर तुम्ही हाताने चुरूनही यात पनीर घालू शकता किंवा पनीरऐवजी अजून थोडंसं फ्रेश क्रीम घालू शकता.
तर मस्त असं हे मिक्स करून घेतलं एकदा आणि गॅस मंद आचेवर करून एखाद मिनटं अशीच पनीरची भाजी शिजू दिली. वरून आता भरपूर चिरलेली कोथिंबीर घातली आणि मस्त असं टेस्टी चटकदार पनीर आपलं तयार झालं. एकदा करून पहा, खूप टेस्टी अशी ही पनीरची भाजी लागते. आता पनीरची भाजी आपली तयार झाली, खीरही झाली आणि पुलावही. तर आता पुरी राहिली, तर इथे कणिकही मस्त मुरली आहे. आता पुरी लाटायला घेऊयात. तर इथे पोळपाटावर जेवढं आपल्याला पुरी लहान मोठी हवी तेवढ्या कणकेचा गोळा घ्यायचा, गोलसर करून तेल किंवा पिठी न लावताच अशीच ही पुरी लाटायची. तर जास्त आपण पीठ लदलदीत केलं नाही आणि मस्त असं हे तेलाचं मोहनही बरोबर आहे म्हणून वरून पिठी लावायची गरज भासत नाही किंवा तेल लावायची सुद्धा नाही. तर पुरी लाटेपर्यंत आधीच गॅसवर कढाई ठेवून तेल गरम करून घेतलं. जास्तही तेल यात सोडायचं नाही, 1 ते 2 पुरी बसेल एवढं तेल गरम करून घ्यायचं. कडकडीत नाही तर मध्यम आचेवर मध्यम असं तेल गरम झालं की पुरी सोडूयात आणि कुठेही गॅस मंद आचेवर करायचा नाही. तर हे पहा, एक एक करून पुरी सोडून मस्त अशा या पुऱ्या टम्म फुगतात, तुम्ही पाहू शकता. आणि तेवढाच पुरीला रंगही सुरेख येतो आणि 2 ते 3 तास या पुऱ्या टम्मच फुगलेल्या राहतात. तर हे पहा, कुठेही पुरी पुन्हा पुन्हा हलवायची नाही, तर एकसारखी पुरी आपली तळल्या जात आहे. तर हे पहा, काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता टम्म अशा पुऱ्या फुगतात. तर आपल्या सर्वच पुऱ्या अशा टम्मच फुगतील, एकही पुरी फुगत नाही असं नाही. तर मस्त अशा या पुऱ्या फुगतात, रंगही फार सुरेख येतो. गॅस अजिबात मंद आचेवर करायचा नाही. जास्त मोठ्या आचेवर झाला असेल तर तुम्ही थोडासा मध्यम आचेवर करू शकता आणि मध्यम आचेवर सर्व पुऱ्या तळून घेऊ शकता, पण मंद आच कुठेही करायच्या नाही. टम्म अशा या पुऱ्या फुगतात. तर याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून तळून घेऊयात. तर गरमागरम असं आपल्या पुऱ्याही तळून झाल्या आहेत. आता यात घालूया आपण कुरडई पापड. तर सुरुवातीला मी पुरी तळून घेतली, म्हणजे भजी आणि पापडचा वासही मग पुरीला लागत नाही. एखाद वेळेस पुरी खिरीसोबतसुद्धा खातात, म्हणून मी आधी पुऱ्या तळून घेतल्या. तुम्ही फक्त भाजीसाठीच बनवत असाल तर आधी कुरडई पापड वगैरे तळून घेऊ शकतात. तर कुरडई एक एक करून तळून घेतल्या, मस्त अशा कुरडया फुगतात आणि पापडही पाहू शकता, कढईभर हा पापड फुलतो. आता पापड कुरडई तळून घेतल्यानंतर इथे भजी तळून घेऊया. तर इथे मी आधीच बटाट्याचे काप करून ठेवले होते आणि मस्त अशा बेसन पिठात घोळून आपण एक एक बटाट्याचे काप सोडूयात आणि मस्त अशी ही बटाटा भजीही तळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता बटाटा भजी मस्त अशी पॉकेटसारखी टम्म फुगते. हे पहा, आतमध्ये बटाटा भजी मस्त अशी टम्म फुगली आहे. आता गरमागरम प्लेट थाळी सर्व करूयात. तर तुम्ही खीरही पाहू शकता मस्त अशी झाली आणि पनीरच्या भाजीचा रंगही काय सुरेख आला आहे. हे पहा, तेवढीच खायला ही भाजी टेस्टीसुद्धा आहे, एकदा करून पहा. आणि राईस भातही आपला पुलावही पाहू शकता मस्त असा सुटसुटीत झाला आहे.
सर्व थाळी आपली अशी परफेक्ट झाली आहे. अगदी एका तासात नवशिकेसुद्धा सहज बनवतील घाई गोंधळ न करता. सर्व स्वयंपाक टेस्टी असा झाला आहे. तर हे पहा, टम्म अशा या पुऱ्या फुगल्या आहेत. आपण कुरडई पापड तळून घेतली, थाळी सर्व करून घेतली, सर्वच पुऱ्या तळून झाल्यात तेव्हासुद्धा पुरी अजून टम्मच आहे. आणि पुलावही पाहू शकता, एकन एक भाताचा शीत मोकमोकळा असा आहे, तेवढाच पांढरा शुभ्रसुद्धा आणि खायलासुद्धा हा पुलाव तितकाच टेस्टी असा आहे. हवं तर तुम्ही यात काजू पाकळ्या अजून घालू शकता आवडीनुसार किंवा किशमिश. तर पुरी ही मस्त आपण जोपर्यंत हाताने प्रेस करत नाही तोपर्यंत ही पुरी खाली बसत नाही. आणि या पुरीसोबत पनीरची भाजी, वाह क्या बात आहे, टेस्टी अशी लागते. आणि खिरीसोबतही ही पुरी फार छान लागते. अशी ही खीर खायला तेवढीच टेस्टी अशी आहे. तर भजी दाखवते तुम्हाला, बटाटा भजी तोडून. तर हे पहा, आतमध्ये बटाटाही शिजला आहे आणि टम्म अशी बटाटा भजी तर तयार आहे. आपली टेस्टी अशी थाळी एका तासात पूर्ण झाली. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा हां, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.